संतोष देशमुख हत्या प्रकरणात किती निर्घृणपणे हत्या करण्यात आली याने संपूर्ण राज्य हादरलं. कोयते, तलवारी, लोखंडी रॉड अशा शस्त्रांनी संतोष देशमुखांवर वार केले गेले. असाच काहीसा प्रकार आता नाशिकमध्ये घडलाय. एका पितापुत्राने शेजाऱ्याचं शिरच कुऱ्हाडीने धडावेगळं केलं आणि धक्कादायक म्हणजे हे दोन्ही आरोपी कुऱ्हाड आणि मुंडकं घेऊन पोलीस स्टेशनला आले. पुढे काय घडलं, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नाशिकच्या पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ननाशी गावात ही खळबळजनक घटना घडली आहे. ननाशी गावाच्या भरवस्तीत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सकाळी 10:15च्या सुमारास रागातून गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ एकाचं मुंडकं छाटण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. धक्कादायक म्हणजे छाटलेलं मुंडकं आणि हत्यारासह आरोपी पोलीस स्थानकात हजर झाले. नववर्षाची सुरुवात खुनी हल्ल्याने झाल्याने दिंडोरी तालुक्यासह nashik जिल्हा खुनाच्या घटनेने हादरलाय. आता या हत्येचं कारण ऐकलं तर तुम्हालाही धक्का बसेल. गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके ही कारणावरून गेल्या 2 वर्षांपासून वाद होत होता. वाघमारे आणि बोके कुटुंबीय हे शेजारी राहणारे. त्यांच्यातल्या या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती. मात्र नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात पुन्हा वाद उफाळून आला. नंतर त्याचं रूपांतरण हाणामारीत झालं आणि त्यानंतर सुरेश बोके, विशाल बोके या पितापुत्राने थेट गुलाब वाघमारे यांचं मुंडकं कुऱ्हाडीने धडावेगळं केलं. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. त्यानंतर बोके पितापुत्र मयत वाघमारेचं मुंडकं आणि हत्यार सिनेस्टाईल पद्धतीने ननाशी पोलीस चौकीत घेऊन आले. सोबतच झालेल्या संपूर्ण प्रकाराचा त्या दोघांनी खुलासाही केलाय. प्रवीण ठाकरेसोबत छाया काविरे, Mumbai Tak, nashik.